हा जो रस्ता आहे जो मुंबईला जाणार आहे, हा रस्ता चालू राहील का बंद होईल हा एक मोठा संभ्रम आहे. कारण हा जो रस्ता आहे ना, तिथून एक जस्ट साईडला वळण दिलं वरती जायला का तर यानंतर पूर्ण तोडला जाईल. रॉंग साईड येणारा बघा, है ना. नमस्कार, मी योगेश आत्मा आंबोले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. अनेक प्रश्न भेडसावत असतात या रस्त्याने प्रवास करण्यातला एक प्रश्न हा की पुढे या मार्गाचा काय होणार, जेव्हा कुक्षे इंटरचेंज रेडी होईल, समृद्धी महामार्गाचा जो सायदर इंटरचेंज रेडी होईल, खूप मोठे मोठे इंटरचेंज आहेत, म्हणता या रस्त्याचा काय हा पूर्ण एक सपाट रस्ता राहणार आहे का हा जो मुंबईसाठी जातात तो रस्ता बंद होणार आहे? थोडी संभ्रमावस्था आहे. काय प्रश्न आहेत, आपलं उत्तर माहिती असेल तर नक्की नमूद करावे. चला पुढचा भाग पाहूयात. पुढे काय हा एक प्रश्न सारखा भेडसावत असतो मला, आणि तो प्रश्न मला जो परेशान करतो तो ह्या ठिकाणी आल्यावर. ग्लोबल कॉम्प्लेक्स, मुंबई नाशिक महामार्ग, आणि इथे तुम्ही पाहू शकता या ब्रिजचं काम 6 महिने 8 महिने झाले रेडी आहे, परंतु याच्या पुढे काय होत नाही, मागे काय होत नाही आहे. आणि जो JNPT Vadodara Delhi Mumbai एक्सप्रेसवेचं काम आहे ते पार इथपर्यंत आलेलं आहे आणि बहुतेक आता तिथे सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्ता देखील पूर्ण झालेला आहे. पण पुढे काय, कारण हा जो आहे आता ज्यावेळी आपण समृद्धी महामार्गावरून येतो तेव्हा असे येतो, हे मुंबईच्या दिशेने जाणारी वाहतूक आहे आणि समृद्धी महामार्गावर जाण्याकरता आपण इथून वळण घेतो. या ठिकाणाहून गाड्या येतात आणि या ठिकाणाहून हे बघा हे टेम्पोवाला या ठिकाणाहून मग ते समृद्धी महामार्गावर जातात. पण जेव्हा केव्हा हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे तयार होईल किंवा इथे पुढे कुक्षे इंटरचेंज आहे आणि याच रस्त्याने आपण पुढे गेलो का एक वळण आहे जे आपल्या मुंबईला ठाण्याला जाण्याकरता मिळणार आहे जेव्हा आपण या ठिकाणाहून येऊ, म्हणजे अकलोली दिल्ली विल्लीवरून आल्यावर. हा जो रस्ता आहे जो मुंबईला जाणार आहे हा रस्ता चालू राहील का बंद होईल हा एक मोठा संभ्रम आहे. कारण हा जो रस्ता आहे ना, तिथून एक जस्ट साईडला वळण दिलं वरती जायला का तर यानंतर पूर्ण तोडला जाईल माझ्या अंदाजे. काय बोलते माहीत नाही, पण कदाचित तोडला नाही, याची एक लेवल केली जाईल का हा पूर्ण रस्ता आता या गाड्या जातात यासुद्धा त्या जाते, हा पूर्ण एक दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा हिस्सा आहे. त्यामुळे जो आपला समृद्धी महामार्ग मुंबई नागपूर तो आमनेच्या इथे थोडा अलीकडे कुक्षे इंटरचेंज आहे, तिथूनच सर्व आपल्याला एंट्री एक्झिट राहणार आहे, जी या बाजूनी आपल्याला यावी लागणार आहे, जावी लागणार आहे. मग आता राहिला हा प्रश्न, हा इतका मोठा सर्कल तुम्ही पाहू शकता, हा किती मोठा सर्कल आहे. याचा वापर म्हणजे नक्की काय, याचं नक्की काय होईल नंतर, इथे नक्की काय होईल, हा रस्ता बंद होईल का मुंबईला जाणारा किंवा येणारा वगैरे, तो या संदर्भात थोडी संभ्रमावस्था आहे. तर कोणाला माहिती असेल तर प्लीज कमेंट्समध्ये नमूद करा की बाबा या या ठिकाणी काय होणार आहे ते आणि हा कसा एक वळण राहील ते, कारण इथून बाईक्स वगैरे भरपूर काय जातात. आणि आता जेवढे इथून शिवाई बस देखील आहे, इलेक्ट्रिक बस शिवाई बोरिवली ते नाशिक. असा एक छोटासा प्रश्न होता, तो मांडण्यासाठी मी इथे आलो. हा ग्लोबल कॉम्प्लेक्स ज्या ठिकाणी समृद्धी महामार्गाची वळण दिली जाते त्या ठिकाणी मी खास आपल्यासाठी आपल्यामध्ये ह्याच्या मागे पूर्ण काम झालेलं आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा, कुक्षी इंटरचेंजचं काम बाकी आहे. या पट्ट्याचं इथे काहीच झालेलं नाही. आता ती लेवल कंप्लीट झाल्यावर कदाचित तो रस्ता बंद केला जाईल, जाता जिकडे मुंबई नाशिकसाठी गाड्या जातात तो मग तो बंद केला तर मग दुसरा पर्याय कुठला राहील, कारण ती लेवल तर तिथपर्यंत ही लेवल कंप्लीट होणार, त्यात तो रस्ता बंद करा, मग नंतर कुठला पर्याय वापरणार. अनेक प्रश्न आहेत, आपल्या माहिती असलं कमेंट्स बॉक्समध्ये नमूद करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.